Hello guys, welcome to my new blog. So guys, आज चालली आहे दोन चार दिवसातली कामाला पुन्हा एकदा. कुठं पण गेलो फिरायला तरी कामाला जायला लागतं. चला आता जाऊया, जग्गूभाई भेटेल आपल्याला इथं वाड्यावरती. दोन दिवस गेलतो तिकडं जंजिरा, मुरुड जंजिराला फिरायला गेलतो. फुल एन्जॉय केली दोन दिवस. आणि तरी पण दोन दिवस मोठं ब्लॉग न बनवलं मी. आणि आता परत जायचे आपला लांबा इट. फक्त तुम्ही जॉईन राहा ब्लॉगमध्ये, कधी पण मोठं मोठं ब्लॉग येतील तगडं. आता झालं जग्गूभाई जाईल, जग्गूभाई भेटेल आपल्याला बायला चला असेल बायला. आणि जग्गूभाई अजून घरी आहे, चहा पितो, फोन घ्यायला तर आता गेल. रावणला खूप दिवसानंतर भेटला बाबा, डायरेक्ट मारायला. आणि बाजा युनिट आहे ना, योच मारतो बघ आता. आता का ना मारत शंभड्या. चला जग्गूभाईची वाट बघूया आणि कामावरती निघूया. ए असं काम करतं काका आणि पाडू. नाईस व्ह्यू. बघता बघ, पुन्हा बी मारत बघा, पिसाले वाटतं रावण. बघ कसला उचलतं बघ बाबा. आपली टिटवी टोपी पी घातली गाड्यांनी, लय केस वाढवले लय. किती लांब करायचं कमरेवर, कमरेवर करायचं मग किती होतं.
लेडीज होती, लेडीज.
लेडीज व्हायचे, प्युअर प्युअर लेडीज व्हायचे व्हायला. ट्रेन गाडी दोन्ही साईड चालेल. ती ट्रेन खालती बसायला लागेल. आता इथून पण एक ट्रेन येईल. इथं आहे फुल स्पीड. ती थांबली ट्रेन, वाऱ्याने गेली सर हवा बघ. असा सफर असतो आमचा रोजचा. चलो ऑन the spot duty. Jaggu व्हायचा किती दिवस आहे जग्गू सांगितलं किती दिवस तुझा?
पाचवा.
पाचवा दिवस व्हायचा. आणि माझा म्हणतो वाटतं अकरावा का बारावा दिवस आहे. किती प्रयत्न केला दिवस भरला तरी पण अजून हाफ दिवस नाही भरलं. तर बघू अजून थोडेफार दिवस राहिले. आता रविवार पण आहे दोन दिवसां, एक दिवसान, आणि परत थर्टी बसला सुट्टी असेल. बघूया या चार दिवस भरताव का ना रे पिल्लू. जगू भाई पाच आठ नऊ दिवस भरू वाटतं, बघू भरतं का ना.
एवढं किती किती तारीख आहे आजची? सव्वीस सव्वीस ता सव्वीस दिवसांनी फक्त पाच दिवस भरले. बापरे, ना आता हे चार दिवसांनी काय भरले? चार दिवस संबंधच ना. ही ट्रेन चालली का? चाललो आम्ही पटरी ट्रेन इथून ना. ट्रेन काय तिथून आले तर असते येतात आणि थांबलेले असतात. हे बघ, मालगाडी येते इथून. कोयल्याच्या कोयल्या आणि ते ऑइल प्लेटी. इथे पण ट्रेन एक झालती, वाकडी भांगडी झालती. चला, आता सरळ सरळ जायचं आपल्याला लगेच. या साईडला गेलो कलंबोली. गाडीची गरज नाही काय आपल्या कामाला त्याला शॉर्टकट टच. तर आमच्या गेटची एंट्री खूप दिवसानंतर तुम्हाला बघायला भेटत असेल. तर जग्गूभाई आज वर्ष चालले. कळले काय जग्गूभाई वर्ष यायचं तर ह्यो पोटान कोसाची बारी आली ती कोसलेला थोडाफार, पण आज पुन्हा एकदा तो तीच देशात तो डर्रा करता. इथून जर इथून इथून पहिले गॅप होती काहीच, कोणतरी लॉक डागरा मारलेला, डायरेक्ट लॉकच लावला कडक. <laughs> आता जायला लागतं काय आम्हाला कसा विसा परमनंट झाले असं जायला लागेल जयसला. इथे किती टिकणार आहे काय आम्ही? अजून किती दोन हजार सव्वीस पर्यंत टिकू का काय? तर ठिकाण एक नसतं. तरी मोदी बोलवत, ते अंबानी बोलवतो जगूला कामाला. या या या, मैंने कर दिखाया दोस्तो. आजच्या गावात झालं साफसफाई केली रे इकडं. आपण ना आलो झालं नीट होतं बघ. आपण दोन दिवस घरी बसलो झाला चकचकीत होतं. आपण आलो का सरांना डोका एकानं चालत. आता इथून केलत केलत जाऊ पटरीवली. कोंब बॉलला रेसिंग घेते आमच्याशी पटरीवर चालायची घेऊ नका चुकून पण. रोजची ट्रेनिंग झाली आम्हाला ना रे. जगुनी काजू बदाम आणले ना खायला. कमबॅक करायचं ना दोन हजार सव्वीस ला ना रे. हा चिंगम खातं का? मला काजू बदाम खायला लागला का आजकाल? मग रावण बद्दल काय बोलशील रे तू? नाही सांगतो ना रावणचं काय चाललंय. प्यारे रे टाकायचे का बैल? बैल बघा काय आपले रावणला रे एकदम मोठा सरळ आला पाहिजे रावण आपलं. सरळ आलं पाहिजे, सरळ आणलं पाहिजे रावणला बस. एकदम भारी बैल बघा, दबडू असा गबदूल पाहिजे रावणला. हलून पण दिलं ना पाहिजे यांनी. वरी आणलं पाहिजे रावणला सरळ सरळची सरळ. बाहेर गेला गेला कसं इतकं मारून आतमध्ये घेतलं पाहिजे रावणला ना रे. टाकला ना पाहिजे. नुसते नुसतं बाहेर पडायला लागले.
साप लावयो.
सा- बघ ना तू चकचकीत आपल्या कॉन्ट्रॅक्ट दिलं असतं तर परत झार आलेस ती. तर बघ आईच कॉन्ट्रॅक्ट सांगा जग्गू भाईला, आम्ही करू पुरा डे नाईट काम करू तिथं, डे नाईट ट्रक. ही गाडी गाईच मर्सडीजची टायर आहे गाईज, बघू शकता. फुल इम्पॉर्टंट टायर आहे, ओरिजिनल आहे.
पटरी होता मग
गेट घेतली मी सहज गेट पक्की जायला पास एकदम स्वराची गेट ठा दोन तीन गेट.
या का कंटेनर, हे कंटेनर जर इकडे पडलं तर आमचं झालं तो कंटेनर ना रे? हा
फुटवरून न्यायचं.
<laughs> फोटो काढून ठेवायला लागेल पाहिजे. कबुतरा पारवाई आहे आणि अपसेन गाईस तवरीत. रम्या मी पहिले लय अपसेन असायचं. रम्याला बोललो, रम्या रम्या बोलतो सुजल तुम्ही बोलता आत्ताच आता बोलतो कधी कधी. मी बोलतो दिवस बोलतो तिथंच असंच बोलतो.
चलो
वास अख्खा दिवस बोलतो जेव्हा येऊ बोलतो इथंच वासमिलन जवळ
चला.
पारवार बकरा दुसरा कला असे इथं पहिले लय पोरा दिवस काढलं अख्खा अख्खाल्लं ना. आम्ही आता येतो, एकदम शांत वातावरण झाले तेव्हा आम्ही लागलो कामाला. आता जाऊया.
पहिले
आता ना कोण येते इकडं कबुतर बकराला, कारण की तो जमाना गेला. आता ट्रेंडिंग चाले.
कामा सुधरा.
मग कामाचा मुलगा जयेश आणि कालू लय लय काम करता पोरं.
कालू थर्ड क्लास कालू मला आली हो.
हा कुठं होता कालू?
शाले ते आलते ते काय ते बायका
काय करत होता? हा शालेय होता का दिसता
ते जरा आला कालू बघायला लागला, कालू पण दिसत बी नव्हता मला तो. म्हणून मी इथे नीट बघ
दिसत नव्हता. काय बघू शकता जग्गू भाई पबजी गेलतो कामावरती आणि कालूबाई झोपले. तर बघ तुकला तुकला डायरेक्ट चष्मा लावून पबजी गेलतो. पबजीचा हाय यो बेकार लवर.
लावून गेलो का
लाव. काल केस बीस कापून आले. काल तुला कुठं वाटलं शाळेत वाटलं होतं?
शालेन बस शालेजवळ निसत केलं.
फुटबॉल केला होता वा.
फुटबॉल नव्हता, हा फुटबॉल फुटबॉल.
का लय बॉडी झालता हिरो झालता.
तिथे सग सगळी तिथे शाळेला मी का फिरताय नाही अरे नजर गेली चपली पोरींची.
हा पोरी बघायला का?
मग
बापरे बॉडी घालता तो सॉक्स बीस घालतो पाया बोलतो.
पाय सॉक्स
जगूला उसकी दिले कालूली पण बाबा जगू तुला उसकी दिले. सो काय जग्गू आली कालू बोलत नाही कशी जगूला उसकी दिले बोल. जग्गू बघला का आवाज तुला आवाज आला का नाही? जास्त बिजी वाटतं ना त्याला गेम होते.
कोणतरी
दारी दारी बघ दारी बघ दारी बघ काढली तर जातो आलं गे कलर दिले का दारीला मुशीला. मी गाईज बस झाला काम धंदा. ह्यो रस्ता आपला जायचा, मला पण असंच जायला लागेल आता. ह्यो दुसरा गेट होतो, वेगळा गेट होता वर्षी जायचा, ह्यो कालची जायचंय. काय चाललो घरी आता आम्ही. कामाला सुट्टी झाली आमची. काम केले काय भरपूर. तो जग्गू पबजी केला होता, टायमिंग जेवायचा होता.
जेवून बिवून झालं म्हणून तो पबजी खेळत होता. बाकी आम्ही काम भरपूर करतो. तर दाखवत ना व्हिडिओ काढलो परत बोलतो सरबीर नंतर त्यांना एक पॉईंट भेटतो आम्हाला हुसकावायचा, त्याच्यामुळे आम्ही काही तसलं काही करत नाही.
तुमच्या आधी.
पहिले बनवलं व्हिडिओ भरपूर. मग आता चाललो घरी आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो. आपला नेक्स्ट ब्लॉग आहे ना तो बैलाला प्यारा द्यायचं रावणला. तो नेक्स्ट ब्लॉग बघा, तुम्हाला आले पण असेल बघा ब्लॉग चेक करा एकदा आपले यूट्यूब चॅनलवरती बघा. आता प्यारा द्यायला चालले बैलाला आणि नेक्स्ट ब्लॉग करतो. दुसरा ब्लॉग बघा गाईज, बैलाला प्यारा देतो आपला रावण कसा पळत बघूयात. नक्कीच तो ब्लॉग बघा आपल्या आयडिओ जाऊन. चला गाईज, बाय बाय, टाटा.